ज्येष्ठ साहित्यिक कोकण सुपुत्र अशोक लोटणकर यांना नुकताच उत्कृष्ट वाङ्मय निर्मितीसाठीचा रौप्य महोत्सवी आशीर्वाद पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. दादर माटुंगा सांस्कृतिक केंद्र येथे आयोजित साहित्य महोत्सव कार्यक्रमात हा पुरस्कार श्री लोटणकर यांना अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभने आणि प्राध्यापक डॉक्टर बीरेंद्र प्रताप सिंग यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. यावेळी व्यासपीठावर मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर भालचंद्र मुणगेकर, इंग्रजी साहित्याचे अभ्यासक डॉक्टर राजीव श्रीखंडे, प्राध्यापक रमेश कोटस्थाने, डॉक्टर सुनील सावंत इत्यादी मान्यवर उपस्थित होते. श्री लोटणकर यांची एकूण एकवीस पुस्तकं प्रकाशित झाली असून त्यांच्या साहित्यकृतींना अत्यंत मानाचे असे तीसहून अधिक साहित्य पुरस्कार प्राप्त झालेत. यापूर्वी त्यांना कोकण साहित्यरत्न या पुरस्कारानेही गौरवण्यात आलंय. शिवाय एकता कल्चरल अकॅडमी, दादा गावकर सामाजिक प्रतिष्ठान, कैलासवासी नानासाहेब शेट्टे सामाजिक पुरस्काराने गौरवण्यात आलंय. त्यांनी सातव्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषवले असून ते बी एस टीमधून डेपो मॅनेजर या पदावरून निवृत्त झालेले आहेत. श्री लोटणकर हे अनेक शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक संस्थांशी संबंधित आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील साखरपा गावचे सुपुत्र लोटणकर यांना हा पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल साहित्य क्षेत्रातील अनेक मान्यवर, पत्रकार, वृत्तपत्र लेखक, ग्रामीण मंडळ, विविध संस्था, प्रतिष्ठान, पदाधिकारी यांच्यासह अनेकांनी त्यांचे अभिनंदन केले असून पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या.